ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुवेनाईल एक्युजची मॅच होत नाही, म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती. त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक, कलम वाढवून अटकची कारवाई करण्यात आलेली आहे. आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल.
पहिल्या दिवशीच मी बोलत होतो की या तपासामध्ये त्रुटी आहेत आणि या त्रुटीमध्ये या त्रुटीमध्ये जो तपास अधिकारी हा डिफॉल्टर आहे डिफॉल्टर आहे आणि याच्यामुळं जो तपास चुकीचा झाला, या तपास अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करावा आणि याचा तपास पूर्ण झाला पाहिजे. आज दोन डॉक्टरना त्या ठिकाणी अटक केलेली आहे, म्हणजे याचा अर्थ की त्या पोलिसांना बी अटक केली पाहिजे, त्या पोलीस अधिकाऱ्यांना बी अटक केली पाहिजे. हे पुणेकरांनी ज्यावेळेला आंदोलन हातामध्ये घेतलं त्यामुळे गृहमंत्र्यांना या पुण्यामध्ये यावं लागलं आणि पोलिसांची सारवासारव करावी लागली. याचाच अर्थ की या तपासामध्ये त्रुटी होत्या.
आमचं म्हणणं साधं आहे, एका हिट अँड रन प्रकरणानंतर तुमची जी यंत्रणा कामाला लागली आहे तीच यंत्रणा ललित पाटील प्रकरणाच्या नंतर तातडीने कामाला लागली असती तर आज दोन जीव गमावले गेले नसते. ज्या ललित पाटील प्रकरणामध्ये याच excise च्या समोर लेमन ट्री हॉटेल आहे, ज्या लेमन ट्री हॉटेलमध्ये ललित पाटील ससून मधून गुन्हेगार असताना जात येत होता, तो कुणाच्या आशीर्वादाने? अजय तावरे. या अजय तावरेचं नाव जेव्हा आम्ही ललित पाटील प्रकरणात घेतलं आणि excise चा आशीर्वाद आहे असं सांगितलं, त्यावेळेला excise मिनिस्टर शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकण्याची भाषा केली, भुसेंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकायची भाषा केली. आज त्याच तावरेला अटक करता तुम्ही, अजून संजय ठाकूरला अटक केलेली नाही.
तर ज्या मुलाने ॲक्सिडेंट केला त्यालाही ताब्यामध्ये घेतलेला आहे, त्याच्या बापालाही ताब्यामध्ये घेतलेलं आहे, त्या बापाच्या बापाला पण ताब्यामध्ये घेतलेला आहे. हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य तीन जण जणांना ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्यांचा सगळं जे काही चौकशी आहे ती अतिशय निष्पक्षपणे चौकशी होईल, त्याबद्दल आपण अजिबात काळजी करू नका. विरोधक त्याचा बाऊ करण्याचा प्रयत्न करतात, अर्थात पुणेकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे. पोलीस खात्याने घेतली पाहिजे, ती निश्चितपणे घेण्याचं काम चालू आहे आणि त्याच्यातनं काही पोलीस पण सस्पेंड केले, काही डॉक्टरांना पण ते रक्त तपासणीच्यामध्ये काही गडबड केलेली आहे, त्याच्याहीबद्दल त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे.